नमस्कार, Nirmalas recipe Marathi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला मिरचीचे भजे आवडतात का? चला तर मग मी आज तुम्हाला मिरचीचे भजे दाखवणार आहे. त्याकरता मी इथे पोपटी अशा कमी तिखटाच्या जाडसर अशा मिरच्या घेतल्या आहे. ह्या भजे करण्यासाठीच असतात ह्या मिरच्या. तर ह्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आणि कपड्यांनी पुसून घेतलेल्या आहे. आता आपण याला अशी एक चीर देऊन त्यामध्ये जर बिया असतील तर त्या काढून घ्यायच्या. थोड्या कमी बिया असल्या नाही काढल्या तरी चालतात, जास्त असल्या तर काढून घ्यायच्या. तर मी इथे सर्व अशा कट करून घेते. भजे म्हटल्यानंतर आपल्याला कांदा भजी, बटाटा भजी, मिरचीची भजी सगळ्या प्रकारचे भजे करता येतात, पण मिरचीचे भजे पण आवडतात, बऱ्याच जणांना आवडतात. तर मी आता इथे करून दाखवणार आहे. आता ह्या मी अशा सगळ्या कट करून घेतल्या. आता ह्या मिरच्या आपण त्यात मीठ भरून घ्यायचं आहे. तर हे बघा, जे आपण कापून घेतलं तिथे अशी बारीक चिमूट भरून मीठ घ्यायचं, बिलकुल थोडं, जास्त पण नाही भरायचं कारण खारट लागेल मिरची. अगदी बारीक असं 2 चिमटीमध्ये घेऊन मीठ भरायचं ह्या पद्धतीने, म्हणजे ह्या आळणी लागत नाही खाताना, छान लागतात. तर मी इथे सर्व मिरच्या अशा भरून घेतल्या. आता हे प्लेट आपण बाजूला ठेवूया आणि आता पीठ भिजवून घेऊया. मिरच्या तळण्यासाठी आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं. तर मी इथे चाळण घेतली, एक बाऊल घेतला आणि त्यात आता एक वाटी भरून बेसन पीठ टाकून घेते. हे बेसन पीठ आपण असं चाळून घेऊया, कारण त्यातल्या वरच्या गठोळ्या <clears throat> पिठाच्या ज्या गठोळ्या होतात त्या मोडून घ्यायच्या, म्हणजे पीठ भिजवायला आपल्याला सोपं जातं. इथे मी सर्व पीठ चाळून घेतलं. त्यात अर्धा चमचा मी लाल तिखट घातलं. अगदी बारीक चिमूटभर मी हळद घालणार आहे, जास्त घालायची नाही. जास्त घातल्यानंतर मिरची लालसर होते. हे ओवा आणि जिरा पावडर आहे, हे दोन्ही मी समप्रमाणात घेऊन अशी बारीक करून ठेवलेली आहे मिक्सरला. चवीनुसार मीठ घालायचं आणि ही बेसनाची वस्तू आहे म्हणून मी त्यात एक चिमूट हिंग आणि एक चिमूटभर खायचा सोडा घालणार आहे. आता हे सर्व साहित्य मी टाकून घेतलं. आता ज्या वाटीने पीठ घेतलं त्या वाटीतच मी पाणी घेतलं. आपण आता सुरुवातीला अर्धी वाटी पाणी घालून घेऊ आणि हे पीठ असं चांगलं भिजवून घेऊया. आपल्याला जर कमी वाटलं तर आणखीन थोडं पाणी घालायचं, पण घेताना वाटीतच घ्यायचं, म्हणजे जास्त पाणी होत नाही. पीठ अगदी पाहिजे तसं होतं. हे थोडं घट्ट वाटतं, मी आणखीन थोडं पाणी टाकून सैल करून घेते. हे बघा, या पद्धतीने करून घ्यायचं. थोडा वेळ आपण हे फेटून घ्यायचं, म्हणजे हलकं होतं पीठ.
आता इथे आपलं हे पीठ पण तयार झालं. आपल्या तेवढ्या पिठाला एवढं पाणी लागलेलं आहे, बाकी पाणी शिल्लक राहिलं वाटीतलं. आता हे मी मिरची बुडवायला सोपं जावं म्हणून आपण पाणी पितो तो ग्लास घेतलेला आहे, त्यात हे मिश्रण आता ओतून घेते. आपल्याला ह्या ग्लासामध्ये मिरची अशी बुडवायची आणि तळायला टाकायची आहे. तर हे असं सोपं वाटतं म्हणून मी ग्लासात सगळं मिश्रण ओतून घेतलं. हे पहा, या पद्धतीने आपल्याला बुडवून घ्यायचं आहे. मी इथे कढईत तेल तापायला ठेवलं. तेल चांगलं तापलेलं आहे. हे तेल मी आधी एकदा भजे तळले होते, म्हणजे वापरलेलं तेल आहे माझं, त्यातच मी आता ही भजी तळणार आहे. तर मी एक एक मिरची अशी ग्लासात बुडवून टाकून घेते. ग्लासात अगदी सोपं वाटतं, हाताला जरी आपलं पीठ लागलं तर त्या ग्लासाला आपण पुसून घेता येतं. हे पहा, मी इथे 4 मिरच्या अशा डीप करून टाकल्या. सुरुवातीला आपण तेल चांगलं गरम झाल्यानंतर गॅस बारीक करायचा, थोडा कमी करायचा, मीडियम ठेवायचा आणि ही भजी उलटपालट करून अशी तळून घ्यायची. बिलकुल हलकी झालेली आहे. हे पहा, उलटवताना पुन्हा ती सारख्या याच्यात येते. हे पहा, अशा पद्धतीने. तर आपण अशी ही भजी तळून घ्यायची मीडियम गॅसवर, त्याचा असा गोल्डन कलर येईपर्यंत. हे पहा, इथे छान अशी तळून झाले. पाहू शकता व्हिडिओमध्ये कसे छान कलर आलेला आहे. आता ही प्लेटमध्ये काढून घेऊ. तशाच मी आणखीन राहिलेल्या दुसऱ्या पण मिरच्या तळून घेते. हे पहा, या पद्धतीने मी सर्व मिरच्या अशा तळून घेतल्या. आता ह्या प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. श्रावण महिन्यामध्ये पावसाळ्याच्या दिवसात या मिरच्या भरपूर येतात मार्केटला, तर आपण आणून अवश्य करून पहा, चवीला एकदम छान लागतात. आणि ही मिरचीची भजे सर्वांनाच आवडतात, जास्त तिखट नाही, काही नाही. या मिरच्यांमध्ये पण जाड बारीक आणखीन पण थोडे प्रकार आहेत, तशा आणून करून पहा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.